तर हे बघा, अगदी खारीप्रमाणे खुसखुशीत आज आपण करंजी बनवतोय. कुठलाही साठा वगैरे न वापरता किंवा लेअर्स वगैरे न करता आज आपण अगदी खुसखुशीत अशी करंजी बनवतोय. तर खारीला सुद्धा मागे पाडेल ही करंजी. पीठ भिजवण्याची मी एकदम सोपी पद्धत यामध्ये शेअर केली आहे, तर व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता छान अशी खुसखुशीत आपली करंजी तयार आहे. सोबत आपण दोन महिने टिकणारं सारण सुद्धा बनवतोय. अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहते ही करंजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर मी किसलेलं नारळ जे असतं सुकलेलं ते मी दोन वाट्या घेतलंय. एकाच वाटीने आपल्याला माप मोजून घ्यायचंय. तर या वाटीने मी दोन वाट्या सुकलेलं नारळ जे आहे ते छान असं किसून घेतलंय व आपल्याला हे अगदी कमी गॅसवरती छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचंय. म्हणजे याने काय होतं ना, सारण भरपूर दिवस टिकतं. त्यानंतर त्याच वाटीने आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे व कढईमध्ये एक चमचाभर इतकं तूप टाकायचं व अगदी बारीक झिरो नंबरचा रवा येतो तो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर रवा जो आहे अगदी कमी गॅसवरती खमंग असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता छान असा रवा जो आहे तो मी भाजून घेतला आहे. गॅस फुल नाही करायचा, मंदच ठेवायचा. त्यानंतर थोडे ड्रायफ्रूट जे आहेत ते मी कापून घेतले व यामध्ये ॲड करायचे. मस्त असा रवा भाजून मी घेतला आहे व तो एका प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचा. खोबरा व रवा लगेचच आपल्याला मिक्स नाही करायचं. रवा जो आहे थंड करण्यासाठी ठेवायचा. तर तुम्हाला वाटीच्या प्रमाणात सगळं प्रमाण तर समजलंच असेल. दोन वाटी खोबरं, एक वाटी रवा आणि एक वाटी पिठी साखर आपल्याला घ्यायची आहे. तर खोबरं व रवा सध्या गरम आहे म्हणून आपल्याला पिठी साखर लगेचच यामध्ये ॲड नाही करायची, पूर्णपणे थंड करून घ्यायची मगच ॲड करायची. तर इथे रवा व खोबरं छान असं थंड झालंय मगच मी पिठी साखर यामध्ये ॲड केली. पिठी साखर लगेचच ॲड केली ना तर ती तिचं पाणी पण सोडू शकते गरम गरम खोबरं व रव्यामध्ये, म्हणून पूर्णपणे आपल्याला रवा व खोबरं जे आहे ते छान असं थंड करून घ्यायचंय व पिठी साखर छान अशी यामध्ये मिक्स करून घ्यायची. हे सारण तुम्ही दोन ते महिन तीन महिने छान असं हवाबंद डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर फक्त आपल्याला एक लक्ष ठेवायचं की खोबरं जे आहे ते ओलसर नाही ठेवायचं, छान असं भाजून घ्यायचंय. तर यामध्ये एक चमचाभर इतकी इलायचीची पावडर मी यामध्ये की ॲड केली व छान असं मिक्स करून घेतलं. खुसखुशीत करंजीसाठी पिठाचं योग्य माप भरपूर गरजेचं आहे, म्हणून नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर एक वाटी मैदा मी घेतला व मैदा जो आहे तो छान असा आपल्या मैद्याच्या बारीक चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचा आहे व त्याच वाटीने आपल्याला तीन चार चमचे इतकं रवा घ्यायचा आहे. रव्याने खूप छान असे खुसखुशीत करंजे होतात.
तर यानंतर यामध्ये एक चमचाभर पोह्याच्या चमच्याने एक चमचाभर पिठी साखर घालायची व छान असं मिक्स करून घ्यायचं. याने काय होतं, करंजीला खूप छान असा कलर येतो. त्यानंतर तीन चार चमचे तूप तूप जे आहे ते एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं व यामध्ये मोहन घालायचं. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता, पण मोहन नक्की घाला. त्यानंतर तूप जे आहे ते प्रत्येक मैद्याच्या प्रत्येक कणाकणाला लागलं पाहिजे इतकं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. छान अशी मूठ वळून बघायची तर मस्त असं मोहन जे आहे ते पिठाला लागल्या गेलंय. तर थोडं थोडं पाणी घालून मस्त असं छान असं आपल्याला पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचंय. अगदी जास्त घट्ट पण नाही पाहिजे व जास्त पातळ पण नाही पाहिजे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला पीठ जे आहे ते छान असं भिजवून घ्यायचं व थोडंसं तेल लावून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं. जरा वेळाने पीठ जे आहे चेक करून बघू, छान असं भिजल्या गेलंय तर परत अर्धा मिनिटभर एक हात मारायचा त्यावरती व छान असं भिजून घ्यायचं. त्यानंतर पापडाला घेतो तितक्या त्याच आकाराच्या छोट्या छोट्या लाट्या ज्या आहेत ते आपल्याला करून घ्यायच्या एकटी. याने एकदम पटपट करंज्या ज्या आहेत त्या हो होऊन जातात. तर या लाट्या आपल्याला झाकून ठेवायच्या व एक लाटी लाटली की दुसऱ्या लाट्या झाकून ठेवायच्या. एकदम पातळ अशी आपल्याला याची पुरी जी आहे ती लाटून घ्यायची, होईल तितकी पातळ. तर या पद्धतीने मी अगदी पातळ अशी पुरी लाटून घेतली व यावरती दोन चमचे इतकं सारण घालायचं व हलक्या हाताने एक साईडला आपल्याला सारण जे आहे करून घ्यायचंय, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. त्यानंतर याच्या कडेला आपल्याला पाणी किंवा दुधामध्ये हात बुडवून यावरती बोटाने फिरवून घ्यायचं. याने पटकन अशी करंजी जी आहे ती चिपकल्या जाते व तेलामध्ये फुटत नाही व हलक्या हाताने दाबून घ्यायची पा करंजी, आपल्याला कुठेही फुटेल अशी जागा ठेवायची नाही. त्यानंतर जर तुमच्याकडे साचा वगैरे नसेल करंजी बनवायचा तर एक ट्रिक सांगते तुम्हाला मी. हा काट्याचा चमचा आपल्या प्रत्येकाच्या घरात असतोच, तर या काट्याच्या चमच्याच्या मदतीने कडेकडेने आपल्याला हलक्या हाताने जे आहे ते प्रेस करून घ्यायचं. छान अशी साच्यासारखीच आपल्याला डिझाईन जी आहे ती भेटते. तर मस्त अशी आपली करंजी जी आहे ती तयार आहे. तर याच पद्धतीने मी या सगळ्या करंज्या करून घेते. जसं की मी सांगितलंय की लाट्या एकटी करून घ्यायच्या तर पटपट या करंज्या ज्या आहेत त्या होतात. तर याच पद्धतीने मी या सगळ्या करंज्या ज्या आहेत त्या एकदा लाटून घेतल्या व लगेचच करून घेतल्या. प्लीज माझ्या मोटिवेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर एकीकडे मी तेल गरम करण्यासाठी लगेचच ठेवून दिलं. तेल जे आहे जास्त कडकडीत गरम पण नको, अगदी हल मध्यम गरम असावं व आपण चेक करून बघू की तेल गरम झालंय की नाही व यामध्ये एक एक करून आपल्याला करंजी जी आहे ती सोडून द्यायची. आपल्याला अगदी कमी गॅसवरती, कमी व मध्यम गॅसवरती आपल्याला करंज्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या. फुल गॅसवरती तळल्यावर वरतून जो आहे करंजीला कल कलर येतो, पण आतून जी आहे ती कच्चीच राहते, म्हणजे नंतर करंजी जी आहे ती नरम पडू शकते. फक्त आपल्याला मध्यम ते मंद आचेवरती छान अशा करंज्या ज्या आहेत ते तळून घ्यायच्या. बघू शकता अगदी खारीसारख्या खुसखुशीत आपल्या करंज्या ज्या आहेत ते तयार झाल्यात.
याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा करंज्या ज्या आहेत त्या तळून घेते. तर बघू शकता किती छान दुप्पट फुगलेल्या करंज्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा खुसखुशीत आपल्या करंज्या ज्या आहेत त्या तयार झाल्यात. अजिबात तेलकट नाहीये या करंज्या. तर प्लीज मा तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये सुद्धा सांगा की कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.